नमस्कार. यापूर्वीचे एक दोन व्हिडिओज मी तुम्हाला दाखवले होते. आम्ही Keetronics कंपनीमध्ये कोथरूडमधील ग्रीन टेरेस मिशनच्या अंडर काही काम करतो आहे. त्यातलं मुख्यतः म्हणजे मातीविना शेती हे काम करतो आहे. तर त्याच्या ट्रायल सध्या चालू आहेत. त्यातलं एक हे जे झाड आहे कॉकोम, ज्याला मराठीतलं नाव माहीत नाही, हे ठेवलं होतं आम्ही राजगिरा म्हणून, पण केवळ 2 महिन्याच्या पूर्वीचं हे झाड आहे आपोआप आलेलं आणि याच्या खाली अजिबात माती वगैरे काही नाही आहे. तरीही याची वाढ किती झाली ती आपण पाहणार आहोत आत्ता. ते तुम्हाला दिसेल की आपलं जे चाललेलं असतं मातीन खतन औषधं, तर याला काहीही टाकलेलं नाही. त्या खालचा लाकडी चुरा भुसा नाही, लाकडी चुऱ्या व्यतिरिक्त फक्त एक सुदैवाने इथे हे झाड उगवल्यापासनं एकही दिवस जवळपास असा नसेल की ज्या दिवशी पाऊस आला नाही. थोडा बहुत का होईना पाऊस आलेला आहे. तर आता आपण पाहू की या झाडाची वाढ, मुख्यतः झाडाची वाढ ही मुळांवर अवलंबून असते. तर आपण हे झाड आता काढणार आहोत आणि त्याच्या मुळ्या तपासणार आहोत. तर तुम्हाला दिसेल इथे हे सगळं जे आहे की पूर्ण मातीविना शेतीचं आहे, याच्यात कुठेही माती वापरलेली नाही. हे सगळे झेंडू वगैरे ही त्याचाच भाग आहे. आत्ता आपण त्या बेडमध्ये लाकडी भुशातले झाड बघितलेत. आता दुसरे हे झाडं जे दिसत आहेत तुम्हाला, हे तेच झाड आहेत, परंतु हे मातीमध्ये लावले, इथं पूर्ण जमिनीत लावले. याची वाढ बघा. आणि वास्तविक हे 6 महिन्यापूर्वी लावलेले झाड आहेत आणि ते आत्ता जे तुम्ही पाहिलं बेडमधलं लाकडी भुशात लावलेलं, ते केवळ 2 महिन्याचं होतं, तरी पण ते केवढं झालं होतं आणि हे केवढं झालं. म्हणजे बायोमासवरच जास्त झाडं वाढतात, न की माती झाडाला वाढीला पाहिजे असते. आता तुम्ही बघा हे झाड, याला कुठलेही खतं बितं दिले नाही आणि केवळ 2 महिन्यात एवढं वाढले. खाली हा सगळा भुसा आहे लाकडाचा, याच्या मुळ्या बघा आता तुम्ही, मुळ्यांचं केवढं जाळं झालं आहे. म्हणजे पांढरी मुळी फुटली झाडाला जास्त की झाडाची वाढ चांगली होते म्हणतात. तर आता इथे पांढऱ्या मुळ्या बघा किती फुटल्या आहेत ह्या. तर हे दाखवण्यासाठीच हा व्हिडिओ आम्ही करतोय की फार काही खता औषधाची गरज नसते हे याच्यातून. आणि खाली पूर्ण लाकडी भुसा आहे, हे याच्यावरनं लक्षात येईल तुम्हाला. हे सगळे असंच जे आधी आत्ता तुम्ही पाहिले की पूर्ण झाडं तसेच आहेत. आणि जेव्हा केव्हा आम्ही याच्यातले झाडं उपटतो त्या प्रत्येक वेळेस याच्यात खाली पांढऱ्या मुळ्यांचा झुपकाच्या झुपका तयार झालेला असतो. धन्यवाद.